इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 4 जुलै. 4 जुलै 1934 एक दुखावलेला दिवस. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. 7 नोव्हेंबर 1867 ही तारीख तिच्या जन्मासाठी अधिक प्रसिद्ध आहे. पोलंडमधलं वारसा हे राजधानीचं गाव तिचं जन्मगाव म्हणून लोकांना अधिक प्रिय आहे. त्या काळी पोलंडवर रशियाची राजवट होती. तिच्या वडिलांना देशाचं स्वातंत्र्य प्रिय असल्यामुळं प्राध्यापकी सोडावी लागली होती. दारिद्र्यानं घरात प्रवेश केला होता. दुःखालाही हेच घर सापडलं होतं. ती केवळ 11 वर्षाची असताना तिच्या आईने जगाचा निरोप घेतला होता. थोडं मनाविरुद्ध झालं की आपला मूड जातो अभ्यासातला, पण तिचं तसं नव्हतं. संकटं हटत नव्हती तर तिच्या हातातलं अभ्यासाचं पुस्तक सुटत नव्हतं. इतरांच्या मुलांना सांभाळण्याचं काम करत ती शिकत होती. अभ्यास हा तिचा संकल्प होता, त्याशिवाय दुसरा विकल्प नव्हता. सगळ्याच विषयात तिला सारखीच गती व प्रगती होती. पोटात काही नसल्यामुळं ती अनेकदा वर्गात चक्कर येऊन पडत होती. तरीही पहिल्या क्रमांकानं पुढचा वर्ग गाठीत होती. त्या काळी पोलंडमध्ये मुलींना विद्यापीठात प्रवेश नव्हता, पण म्हणून ती थांबली नाही. तिने पॅरिस गाठलं. पदार्थ विज्ञानाचं उच्च शिक्षण घेतलं. तिच्या शरीरातल्या अभ्यासपेशी संशोधन पेशीत परिणत होत होत्या. संशोधन तिला खुणावत होतं. ती एका प्रसिद्ध संशोधकासोबत काम करू लागली. तिचे आणि त्याचे सूर जुळले. लग्नानंतरही ते सूर टिकले. नवरा बायको असूनसुद्धा ती आपल्यासारखी भांडत बसली नाहीत. जगाच्या पाठीवरचं हे जगावेगळं जोडपं संशोधनात रमू लागलं. बॅकवेरलनी युरॅनियमचा शोध लावला होता. तोच धागा पकडून दोघांनी थोरियम, रेडियम यांचा शोध लावला. ह्या मूलद्रव्यांच्या किरण उत्सर्जित करण्याचा गुणधर्माला तिनं रेडिओ ॲक्टिव्हिटी हे नाव दिलं. कॅन्सरच्या विषाणूंचा नायनाट करण्यासाठी रेडियमचा किरणोत्सव उपयुक्त ठरला. संशोधनाचं श्रेय स्वतःकडे लाटण्याचा प्रयत्न बॅकवेरल व या दोघांपैकी कोणीही केला नाही. अनेकदा न केलेल्या कामांचे श्रेय आपण लाटत असतो, पण हे तिघं आपल्यापेक्षा वेगळेच होते. इसवी सन 1903मध्ये या तिघांना नोबेल पारितोषिक मिळालं. पण ह्या कृतकृत्येवर त्यांची इतिकर्तव्यता थांबली नाही. संशोधन न करता काहीही करून PhD करणाऱ्यांपैकी ते नव्हते. तिच्या पतीचं निधन झालं. त्या दुःखातूनही ती सावरली. पुन्हा उभी राहिली. तिची पावलं प्रयोगशाळेकडे वळली. शुद्ध स्थितीतला रेडियम तिने मिळवला. इसवी सन 1913मध्ये पुन्हा एकदा नोबेल पारितोषिक तिच्या सन्मानानं धन्य झालं. किरणोत्सारी मूलद्रव्यांच्या आधी संपर्कानं तिला कॅन्सर झाला.
पण ती स्थितप्रज्ञ राहिली. तिची प्रज्ञा संशोधनात स्थित राहिली. मादाम मेरी क्युरी ह्या नावाच्या तिच्या अजरामर व्यक्तिमत्वासाठी लोक हळहळत होते. तिच्या मृत्यूमुळं 4 जुलै 1934 हा दिवस खूपच दुखावला होता.